व्यंकटेश माडगुळकर. जांभळाचे दिवस. शाळेला मे महिन्याची सुट्टी लागली आणि मी गावी आलो तेव्हा जांभळाचे दिवस होते. दुपारी सुम्म उन्हं पडत आणि मला करमत नसे. गावापासून पाऊण मैल अंतरावर माण नदी होती. नदीच्या काठानं लेंडी जांभळाची व मुटक्या जांभळांची झाडं पुष्कळ होती. गावातल्या प्राथमिक शाळेत होतो तेव्हा शाळा सोबत्यांबरोबर अनेकदा मी माणच्या काठानं हिंडून ही रसाळ जांभळं खात असे. ते शाळेसोबती आता मोठे बापही झाले होते. <clears throat> गुराढोरांचा आणि शेतकामाचा व्याप त्यांच्या मागं लागला होता. माझ्याबरोबर जांभळाला येण्यासाठी त्यापैकी कोणीच मोकळं नव्हतं. शिवाय गेली पाच सहा वर्षे मी सांगलीला असल्यामुळं त्यांचा माझा संबंध तुटला होता. माझ्याविषयी त्यांच्या मनात बुजारपणा निर्माण झाला होता. कधी गाठ पडली तर ते थांबत आणि बोलणं होई.
कवा आलाय अंका?
आलो परवा दिवशी.
हाय का बरं?
होय.
आता किती दर राहायचं?
महिनाभर तरी राहणार, सुट्टीच आहे ना.
मग बरं आहे बाबा. पान खाता का?
नाही, मी नाही खात पान. मग उभ्या उभ्याच माझा तो शाळासोबती वाळलेले एक पान खाई, थोडीशी सुपारी पण मला देई. ती काही मला नाकारता येत नसे. पान खाऊन झाल्यावर तो म्हणे,
मग द्या परवानगी आमासनी.
का घाई आहे?
आ घाई रोजचीच की व. शाळेला सुट्टी मिळते, पण आमच्या या शाळेला कुठली सुट्टी? शेरड घेऊन जायचं हाय रानात.
जाऊ का? बरं आहे. कमी जास्त प्रमाणात पण अशीच काहीशी भाषा जुन्या शाळासोबत्यांबरोबर होई. कोणी रानात येण्याचा आग्रह करी, कोणी बरोबर घेऊनही जाई. भुईमुगाच्या शेंगा, गूळ, शेरडीच्या दुधाचा चहा असले काही खाणंपिणं होई. परंतु पूर्वीसारखे कोणी जांभळाला माझ्याबरोबर येत नसे. मग मी एकटाच नदीकाठी जाऊ लागलो. दुपारच्या वेळी जाऊन जांभळाची झाडं वेधू लागलो. झाडीत छान गारवा असे, नाना प्रकारचे वास हवेत मिसळलेले असत. तांबड्या भडक चोचीचे टिप्पे राघू फांदीवर उलटे सुलटे होऊन जांभळं खात असत. अवजड अंगाच्या व बोजड चोचीच्या धनछड्या आधाशीपणे जांभळं गिळत असत. लाजरी भारद्वाज झाडीतून फिरत असत. कोकिळा गात असत, साळुंक्या मंजूळ बोलत असत आणि या पाखरांच्या जोडीनं मी जांभळं खात झाडापाठोपाठ झाड हिंडत असे. वेळ कसा सुरेख जाई. जांभळं खाऊन पोट भरे, जीभ गर्द जांभळी होऊन जाई, अंगावरचे कपडे जांभळीनं डागळत.
मनमुराद जांभळं खाऊन झाल्यावर मी खाली उतरून नदीत येत असे. मानेचा निळ्या रंगाचा डोह उन्हानं छान तापलेला असे. अंगातले कपडे काढून ते मी दगडाखाली ठेवीत असे आणि त्या उष्ण डोहात डुंबत असे. बुड्या मारून मारून माझे डोळे तांबडलेले असत. हाताचे तळवे पांढरट होऊन बोटांना सुरकुत्या पडत. मग मी बाहेर येऊन गरम वाळूत बसत असे. ती मऊ मऊ वाळू मुठी मुठीनं मांड्यांवर पोटावर सोडत असे. ओले अंग वाळून गेलं व वाळू अंगाला चिकटून राहिली म्हणजे पुन्हा धावत जाऊन मी धबाक्कन डोहात पडत असे. ऊन उतरू लागली, तिसरा प्रहर टळून गेला म्हणजे स्वच्छ शरीरानं आणि आनंदी मनानं मी घराच्या वाटेनं परत येत असे. बरेच दिवस माझा हा कार्यक्रम चालू होता. अशाच एका दुपारी जांभळाच्या झाडावर असताना खाली हर्रे हर्रे असा बाई माणसाचा शब्द ऐकला आणि वाकून पाहिलं. काळ्या बांड्या शेरडांचा एक लहानसा कळप डोहावर पाणी पित होता आणि डगरीवर उभी राहून मुसलमानाची चमन ओरडत होती, हुर्रे हुर्रे, पाणी पिऊ ना मुर्दे. काही शेरडं पाणी पित होती. उन्हाळ बोकडं डगरा खडकावर उड्या हाणीत होती. चमनच्या मुर्दे म्हणण्याचा त्यांच्यावर काहीच परिणाम होत नव्हता. डगरीवर उभं राहिलेली चमन, ती काळी बांड शेरडं, मागचे निळे आकाश, शेलाटी झुडपं या सगळ्यांचं प्रतिबिंब स्वच्छ डोहात पडलेलं मला वरून दिसत होतं. आता मुसलमानाची चमन केवढी मोठी झाली होती. पूर्वीप्रमाणे गुडघ्यापर्यंत लांब असे एक चिटाचं झबलं आणि त्याखाली मळका चोळणा असला पोशाख आता तिच्या अंगावर नव्हता. कोष्ट्यानं हात मागावर काढलेलं सनंग ती नेसली होती. लहानपणापासूनच चमनची अंगकाठी शेवरीच्या झाडासारखी उंच आणि छेलकाठी होती. चमनसारखे रूप उभ्या गावात कुणाचंही नव्हतं. सोजीच्या लाट्यासारखी ती गोरी होती. मक्याच्या कणसासारखी तिच्या अंगाची कांती होती. वयात आल्याबरोबर तिच्या शहाण्या बापानं तिचं लगीन लावून टाकलं होतं आणि बरेच दिवस चमन सासरी होती. गेले आठ महिने ती इथंच होती. तिला नवऱ्यानं टाकले आहे असं मला कळालं होतं. पलीकडे डगरीवर असलेल्या करंजाच्या गार सावलीला चमनची शेरडं तोंड हलवीत बसली होती आणि चमन नदीत उतरली. धारत उभं राहून ती खाली वाकली. तिने हातपाय धुतले, तोंड धुतले. चुळा टाकीत व पायानं पाणी उडवीत ती अलीकडील काठाशी आली. माझ्यापासून थोडं दूर असलेलं मुटक्या जांभळाचं झाड तिनं बघितलं. जांभळाचे घोसच्या घोस लहडले होते. तोंडाला सुटलेल्या पाण्याचे घुटके घेत चमन वर बघत उभी होती.
मी वानरासारखा गप्प बसून होतो. जांभळाच्या झाडाची एक डहाळी अगदी खाली होती. टाचा उंचावून वर हात करून ती धरता येते का हे चमननं पाहिलं. हा अंदाज घेऊन झाल्यावर तिनं जागच्या जागी उडी मारली. जांभळाच्या घोसाला तिचा फक्त स्पर्श झाला. उडीच्या हादऱ्यानं चमनचा पदर पडला. छाती हिंदकळली. मग तिनं पुन्हा उडी मारली, मग पुन्हा उडी मारली. जांभळाचा घोस काही तिच्या हाती येईना. यानंतर छातीवर हात ठेवून तिनं इकडे तिकडे बघितलं. मग पडलेला पदर कमरेशी खोचून तिनं दगड गोळा केले. एक दगड हातात घेऊन घोसाच्या दिशेनं तो तिनं वर फेकला, परंतु तो दगड झाडाकडं न जाता माझ्याकडं तिरका आला आणि डहाळीपर्यंत न पोचताच वाळूत पडला. चमनला दगडानं काही पाडण्याचे शास्त्रच माहीत नव्हतं. ते आपली गजगी फेकावे तशी दगड फेकत राहिली आणि एकही जांभूळ पडना. मग चमन थकली. झाडावर दगड फेकायचं सोडून ती खाली पडलेली पाखरांची उष्टी जांभळं वेचून खाऊ लागली. मग मी बसल्या फांदीवरून हळूहळू खाली उतरलो आणि धपकन खाली उडी टाकली. चमन केवढ्यांदा दचकली. तिच्या तोंडातून अस्पष्ट किंकाळी देखील बाहेर पडली. समोर मी दिसताच धडकत्या छातीवर हात ठेवून ती जमिनीकडे पाहू लागली. मी विचारलं, भ्यालीस काय चमन? यावर चमननं डोळे वर उचलले आणि हसून म्हटलं, भ्यावं असं केलंच तुम्ही. तिनं मला अहो म्हटलं ते कसंसंच वाटलं. आम्ही एकमेकांना ओळखत नव्हतो असं नव्हतं. एवढ्याशा वस्तीचं गाव असलं म्हणजे कुणी कुणाला ओळखत नाही असं घडत नाही. शिवाय चमन माझ्याबरोबरची होती. पूर्वी कधी फारसं बोलणं चालणं जरी घडलं नाही तरी आहो जावो म्हणण्या इतका काही मी परका नव्हतो. मी म्हटलं, एवढी भित्री आहेस तर एकटी येतेस कशाला नदीला? यावर मात्र धीटपणानं चमननं माझ्याकडे पाहिलं. ते डोळ्यांची भाषा मला समजली. जांभळं पाहिजेत का? काढलीत का तुम्ही? काढली काही नाहीत, पण तू म्हणशील तर मी काढून देईन. आम्ही काढून द्या कसं म्हणाव, तुम्ही दिलीत तर मात्र घेतली पाहिजेत. शेजारी मुटक्या जांभळाचं एक उंच झाड होतं. खारीसारखा मी त्याच्यावर चढू लागलो. चमन म्हणाली, अहो हे झाड फार उंच आहे, बुटकं बघून चढा की. पण माझ्या अंगात भलताच आवेश आला होता. चमनसाठी मी गुलाबकावलीचे फूलसुद्धा आणलं असतं. जांभळाचा काय पाड. त्या सरळसूट झाडावर मी चढून गेलो. चमनसारखी खालून म्हणत होते, सांभाळून चढा, जांभळीचं झाड ठिसूळ असतंय हो. मी ओरडून म्हणालो, चमन मी फांदी हलवतो, जांभळं खाली पडतील ती तू वेच.
आणि जांभळांनी लहडलेली एक फांदी मी गदागदा हलवली. टपा टपा जांभळं खाली पडली. चमनच्या अंगावर पडून ती सरळ जांभळं फुटली. तिच्या साडीवर जांभळी खडी निघाली. हो हलवू नका, हलवू नका. तरीही फांदी हलवीत मी ओरडून म्हणालो, आता तू वेच ग. नका नका नका, सगळी जांभळं फुटून जात आहेत. मग आता मी काय करू? मी पदर धरून उभी राहते, तुम्ही घोस तोडून अल्लद माझ्या ओट्यात टाका. मी खाली वाकून पाहिलं. खांद्यावरचा पदर काढून चमननं ओटा पसरला होता आणि ती वर बघत होती. एक मोठा घोस तोडून मी म्हणालो, घे हा चमन, टाकतो खाली. हा टाका टाका. मी घोस ओट्यात म्हणून टाकला, पण तो चमनच्या छातीवर पडला. ई करून ती ओरडली. तिची चोळी रंगली, अंग रंगलं. काय मला नको तुमची जांभळं. काय झालं चमन? हातानं छाती पुशीत चमन बोलली, ओट्यात टाका म्हटलं तर अंगावर टाकता. अगं मी ओट्यात टाकला होता, तुला झेलता आला नाही. हा आता बघ नेमका टाकतो. चमननं पुन्हा ओटा पसरला. जांभळाचे कितीतरी रसाळ घोस मी तिच्या ओट्यात टाकले. पुरे आता उतरा. अगं पुष्कळ आता अजून असू द्यात, तुम्ही उतरा. ओटा भरला का? भरला, तुम्ही उतरा. अगं मला खाऊ देत ना, खाली या, ही चांगली आहेत, यातलीच खाऊ आपण. मग मी सरासरा खाली उतरलो. जांभळांनी गच्च भरलेला ओटा धरून चमन उभी होती. तुला घरी न्यायची नाहीत का? घरी कोण आहे खायला, इथंच खायची. मग आम्ही सावलीत जाऊन बसलो. करंजाची छान सावली होती. मऊ वाळूत समोरासमोर असे आम्ही बसलो. टपोरी आणि काळी काळी जांभळं वेचून ती माझ्या हातात देत चमन म्हणाली, ही बघा कशी गोड लागत्यात. मी जांभळं तोंडात टाकू लागलो. साखरेसारखी मी माझ्या जिभेवर विरघळू लागली. चमनच्या तोंडात जांभूळ फुटलं की ती असा आवाज करी, मिटक्या मारी. रस घेताना तिचे डोळे मिटत आणि पुन्हा उघडत. आठळ्यांचा ढीग जमला. आपली जीभ बाहेर काढून तिरप्या डोळ्यांनी ती बघत चमन म्हणाली, बाई ग, किती माझी जीभ रंगली. बघू तुमची. मी जीभ काढून दाखवली. माझ्यापेक्षा तुमची कमी रंगली. सगळी रसाळ जांभळं संपल्यावर बाकीची चमननं वाळूत फेकून दिली. ती म्हणाली, चला आता मला शिर्डी घेऊन आमच्या रानात जायचंय. गावात नाही का येणार? त्या तिथं रानात माझा बाबा आहे, आई बी आहे, आम्ही सगळी मिळून गावात जाणार. पदर झाडून चमन उठली आणि डगरीकडे चालू लागली. मी तिच्या मागोमाग गेलो. सावलीला बसलेली शेरडं उठली. उद्या येणार का चमन जांभळाला? तुम्ही? मी येणार. हो, मी रोजच इकडे येते शेरडांना पाणी पाजाया. तरवडाच्या फोकनं शेरडं हाकीत चमन रानाकडे जाऊ लागली. तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे बघत मी उभा राहिलो. दिवस मावळायला आला होता.
दुसऱ्या दिवशी मी डोहात डुंबत असताना चमन आली. डोहात स्वच्छ ऊन पडलं होतं. खालचा तळ दिसत होता. बुडी मारून मी पाण्यात फिरत होतो. चमन खडकावर बसून मासा पाहावा तशी मला पाहत होती. जांभळं खायची का आज? खडकावर फोक आपटीत चमन म्हणाली, तुम्ही दिले तर खायची. मी आज काढून ठेवलीत. पाण्याने निथळत मी वर आलो आणि खडकावर बसून चमनला विचारलं, तुला येतं का पोहायला? चमन लाजून हसली आणि गळ्याला हनुवटी लावून म्हणाली, नाही बाई. ओली चड्डी तशीच ठेवून उघड्या अंगाने मी सावलीत बसलो. अंगरख्याखाली झाकून ठेवलेली जांभळं उघडी करून म्हणालो, ये चमन. आसपास कोणीही नव्हतं. समोर मानेचं वाळवंट उन्हात चमकत होतं. पलीकडच्या काठावर असलेली जांभळाची झाडं निशब्द उभी होती. मधूनच साळुंक्या बोलत होत्या, टिप्पे राघू भरभरत होते. बरीच जांभळं खाऊन झाल्यावर मी विचारलं, एकटी डोहावर येतेस, पाय घसरून पडलीस तर? मिश्किलपणे हसत चमन म्हणाली, पोहून वर निघेन. मग मगाशी काय म्हणालीस मला पोहता येत नाही? खोटं सांगितलं. का? उगाच. मग मी उन्हात जाऊन बसलो. जांभळं खायची सोडून उघड्या अंगावर मुठीमुठीनं वाळू सोडीत बसलो. चमन एकटीच सावलीला बसून जांभळं खात होती. माझं अंग कोरडं झालं आणि पाठीला ऊन चपाचपा लागू लागलं. तेव्हा मी उठलो, वाळूत पावलं घुसवीत डोहाकडं आलो. काटाशीत पाण्यात शिरून उताना डुंबत राहिलो. चमन समोरच्या खडकापाशी आली आणि पाण्यात पाय सोडून बसली. वाकून वाकून ती आपलं रूप पाण्यात बघत होती आणि माथ्यावरचे भुरे केस सावरीत होती. जराशाने ती पाठमोरी झाली आणि खडकाला हात धरून छातीपासून खालचं अंग तिनं पाण्यात सोडलं. मी ओरडून म्हणालो, आत ये की. नको, डोहात साती आसरा आहेत, त्या मला उडून नेतीली. अगं मी देऊ नेऊ देणार नाही तुला, ये. मी नाही बाई. तिच्या दिशेनं सूर मारीत मी म्हणालो, थांब मी चोडतो तुला. चमन पटकन बाहेर निघाली, अंगाचा संकोच करून खडकावर उभी राहिली. नको नको नको, माझं डोकं भिजल, कोरडं असायला काय बी नाही माझ्याकडं. ते ओलं लावण्य बघून मी चकितच झालो. मग काही दिवस गेले. दिवस उतरू लागला होता आणि जांभळाच्या झाडाखाली मी आणि चमन बसलो होतो. चमन, तू सासरी का जात नाहीस? मला नवऱ्यानं टाकलंय. का? आपल्या गुलाबी तळव्यांनी वाळू गोळा करीत चमन म्हणाली, माझं रूप त्याला नको झालंय. मला आश्चर्य वाटलं. असला मुलखा वेगळा नवरा कसा? चमनला टाकली म्हणजे तो हिच्यापेक्षा रूपानं जास्ती आहे का? मग तो राजबिंडाच पुरुष असला पाहिजे. माझं मन असूयेनं भरून गेलं.
तो तुझ्यापेक्षा जास्ती देखणा आहे का? चमननं नकारार्थी मान हलवली. मग का टाकली त्यानं तुला?
माझा नवरा बुटका आहे, रंगानं काळा भोर आहे, त्याच्या तोंडावर देवीचं व्रण आहेत, नाक मोठं आहे भाज्यासारखं. तुम्ही त्याला बघाल तर नवलच कराल.
अगं मग त्यानं तुला टाकली का तू त्याला सोडून आलीस? मी कशाला सोडून येऊ? गावात आमचं मटणाचं दुकान आहे, घर आहे, चांगली शेतीवाडी आहे. मी आनंदात नांदत होती त्याच्यापाशी. अगं मग झालं काय? अगं त्यानंच मला सोडलं. गावातले लोक त्याला चिडवायचे, म्हणायचे कशी तुझी बायको आणि तू कसा? जिथं जाईल तिथं लोक त्याला हसायचे. मग तो चिडून घरी यायचा आणि मला मार मार मारायचा. मला म्हणायचा तू मला शोभत नाहीस. मूर्ख लेकाचा. मला म्हणायचा तू मला सोडून दुसऱ्याबरोबर जाशील. आणि सारखा माझ्यावर पाळत ठेवायचा, सारखा माझ्या मागं असायचा. बाहेर गेला की मला कोंडून घालायचा. त्या आठवणीनं चमनचा चेहरा कष्टी झाला. तिचे डोळे ओलावले, नाकपुड्या थरथरू लागल्या. पदराने नाक पुसून ती म्हणाली, पुष्कळ दिवस असं चाललं. मग एकदा त्यानं मला मार मार मारली आणि घराबाहेर काढली. म्हणला पुन्हा माझ्या घरी येऊ नगस. मग मी बापाकडे आले आणि राहू लागले. आता मी नाही त्याच्याकडे जायची. काय बोलावं हे मला सुचच ना. चमनचे दुःख ओसरण्यासाठी काय करावं हे काही कळना. तिला तशीच सोडून मी उठलो आणि उंच जांभळीवर चढलो. जांभळं खिशात साठवू लागलो. काही वेळानं चमन उठली आणि तिने धारत जाऊन तोंड धुतलं, हातपाय धुतले. बराच वेळ ती धारेत होती. मी वरून बघत होतो. मग हसऱ्या चेहऱ्यानं ती जांभळी खाली आली आणि फांद्यावरचा पदर काढून म्हणाली,
मला टाका की पदरातच. हा.
मी भराभरा घोष टाकले. चमनचा ओटा भरला. ती ओरडून म्हणाली,
पुरे आता उतरा. ओटा भरला का? भरला भरला, उतरा.
मी खाली उतरलो. भुरकेस सावरीत चमन म्हणाली,
चला आता सावलीला.
मग आम्ही गर्द सावलीला जाऊन समोरासमोर बसलो. आपल्या ओट्यातील रसाळ आणि काळी काळी जांभळं वेचून चमन ती मला देत राहिली. आणि जांभळाचे दिवस फार लवकर संपले.